E T news प्रत्येक क्षणी आपल्यासोबत. मी संतोष सिंग, आपले ई टी न्यूजमध्ये हार्दिक स्वागत. मित्रांनो, भारत संपूर्ण जगातील चौथी अर्थव्यवस्था बनलेली असली तरी देशातील शेतकऱ्यांना अशा अर्थव्यवस्थेचा काय फायदा? बळीराजा शेतकरी आजही अडचणीत आहे आणि कर्जबाजारी झालेला आहे. सरकार शेतकऱ्यांना मोठमोठी आश्वासन देतो, परंतु ते पाळले जात नाही. त्यामुळे शेतकरी नैराश्यग्रस्त होऊन आत्महत्येचा मार्ग स्वीकारतो असे म्हणायला हरकत नाही. अशीच एक घटना भंडारा जिल्ह्यातील धान उत्पादकांसोबत घडलेली आहे. त्यामुळे नैराश्यग्रस्त शेतकऱ्यांसमोर आंदोलनाशिवाय दुसरा पर्याय उरलेला नाही. मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानासमोर आंदोलनाची परवानगी न मिळाल्यास आमची तुरुंगात जाण्याची तयारी असल्याचे शेतकऱ्यांनी यावेळी ठामपणे सांगितले.